नो कराड, कराडचं नाव सगळ्यांनाच माहीत आहे. त्या कराड भागात एक बैल झाला पूर्वी, पक्षा. त्या बैलानं आपल्या मालकाचं आणि आपल्या गावाचं नाव केलं. जिव्हाळा ढाबा यांचा हिंदकेसरी पक्षा, त्याला देवाज्ञा झाली आणि बैलाने इतिहास केलेला आहे. बऱ्याच त्याच्या आठवणी आहेत, आपण मुलाखती पण बऱ्याच घेतलेल्या आहेत. ही सगळी मंडळी आपल्याला जमलेली दिसती, ती खास त्यासाठी आलेली आहेत सगळी. शेवटचीच मुलाखत होईल त्याची. आबा आहेत. आबा नमस्कार. आता ही सगळी लोक जमली, ती पक्षानं जवळजवळ मला वाटतं महाराष्ट्रभर नाव केलं. बऱ्याच मोठमोठ्या बैलातनी पायऱ्यातनी पळाला. तुमच्या जिव्हाळा ढाब्याचं नाव महाराष्ट्रभर केलं आणि जसं एखाद्या माणसाचं सगळं करता विधी, तसं आज सगळं तुम्ही संपन्न केलं.
त्यानं आपल्या बैलगाडी क्षेत्रात आमची जी ओळख झाली ती निव्वळ पक्षामुळे झाली. पक्षा जेव्हा ढाबा आणि पक्षाचं समीकरणच एक झालं होतं. आम्हाला मान सन्मान काय जे आमची ओळख ते निव्वळ पक्षामुळेच बैलगाडी क्षेत्रातली. त्यामुळे त्याचे सगळे विधी अगदी आज फक्त हे जे मातीचा का विधी केला, पण 10व्याचा 13व्याचा विधी जसा माणसाचा करतो तसा मी करणार.
आबा, काय होत असतं, आपण वेगवेगळ्या क्षेत्रात जात असतो, पण हे बैलगाडीचे क्षेत्र आहे, यात बरीच मालकं होतात, पण असा पक्षासारखी बैल घडत नाही. ती कसा घडला थोडक्यात सांगा.
पक्षा लहान आदत वासरू असताना पेडगावच्या मैदानात आमचं सोमनाथ अरुणाप्पा म्हणजे माझा धाकटा भाऊ लिंगाणा शिवातात्या यांनी तो वासरू असतानाच पुसेगावच्या बापूकुंड पेडगावच्या मैदानात खरेदी केलं आणि ते वासरू त्यांनी घेतलं, त्याला घडवलं घडवलं. पहिलं म्हणजे आदतमध्ये पळवलं, पहिलं मैदानात शाळगावच्या मैदानात पहिलं फायनल झालं सातवाड्याच्या नंद्याबरोबर.
सातवड्याच्या नंद्या.
तिथनं जे बैल राहायला लागला ते त्यानं आम्हाला सुवर्ण कळस दिला सगळा.
महाराष्ट्रातलं पहिले लखपतीचं मैदान चंद्या शारदा पाटील पुणेकरांचा, चंद्या मामांचा आणि आपला पक्ष आहे. पहिलं वाडीला पुण्याचं एक नंबर.
ओढवाडीचं पुण्यात उजव्याकडनं पळून आम्ही एक नंबर केला होता. उजव्याकडनं पळून एक नंबर केला होता. आज सगळ्या गाड्या होत्या आणि टॉपच्या गाड्या होत्या.
सगळ्या टॉपच्या गाड्या
पहिल्यांदा महाराष्ट्रातलं 1 लाखाचं मैदान म्हणलं तर ओडवाडीचं पुण्यातलं, ते एक नंबरचं आम्ही केलं होतं.
पुण्यात.
आबा, आता पक्ष आपल्यासोबत नाही, त्याला देवाज्ञा झाली.
आणि पक्षा.
पण जर आत्ता जर पक्ष जर त्या काळातला पक्ष जर आत्ता जर असता तर आत्ता काय घडलं असतं?
निकाल असं कॅमेऱ्यावर निकाल बघायची गरजच लागली नसते का मग?
कॅमेरा निकाल.
निकाल बघायची गरजच लागली नसते आम्हाला. चंदन पक्षाचा सुट्टा निकाल असायचा, सुट्टा, असं घासाघास वगैरे असं नव्हतंच कधी. आणि
आणि त्या गाडीला कोणती बी कड आलेली तेवढी फायद्याची असायची. आम्ही आतनं चिठ्ठी मागायचं नाही. एक एवढी गाडी पळवली, एकच चिठ्ठी टाकायचो आणि एकाच चिठ्ठी खेळायचो. असं दोन चिठ्ठ्या तीन चिठ्ठ्या टाकायचं नाही, एक चिठ्ठी टाकायचो आणि एकाच चिठ्ठी कुठं असेल तिथनं एका चिठ्ठी पळायचो, कोणची बी कडी होती.
आबा, आता या सगळ्या गोष्टी झाल्या, तुमचं नाव पण त्याने केलं, सगळ्या लोकांशी ओळखी झाल्या, बरेच चांगले चांगले संबंध झाले. तो दावणीला होता त्यावेळेस मी पण यायचो, भेटायचो, जायचो. ज्यावेळेस दावणीला आपल्या तो बैल असतो त्यानं नाव केलं असतं, तुमच्यासारखा मालक असावा. मी कायम बोललोय मुलाखतीतनी, तुम्ही बराच त्याचा चांगला सांभाळ केला. त्यावेळेस काय वाटायचं?
त्यावेळी खरंच अभिमानानं काय मान कमीत कमी जाता येता एखादी मूठ टाकावी असं वाटायचं. आज 3 दिवस झाले बरं का, अजून गोट्यात गेलेलो नाही मी. गोट्यात गेलेलो नाही अजून, 3 दिवस झाले. आता तिसरा दिवस आहे, गोट्यात सुद्धा मी अजून गेलेलो नाही. कारण काय गोट्यात जायची इच्छाच होईना झाली. जो मान पक्षाकडे बघितला समाधान व्हायचं ते राहिलं नाही आता. आमचा काळ संपला म्हटलं तरी चालेल, मग एक पर्व संपलं.
आता मगाशी मी बघितलं त्याची पायदास पण तुम्ही केली. मित्रांनो, चांगल्या बैलाची पायदास केली पाहिजे खरंच. त्याचा DNA राहिला तुकाराम आणि माऊली, आणि माऊली पण चांगला पळतोय आता.
चांगला म्हणजे चांगलाच पळतोय. ते 3 ते 4 फायनल त्याचे झालेत. चांगला म्हणजे आदतमध्ये अजून आज 15 एक महिन्याचं वासरू आहे, खूप, पण 3 ते 4 फायनल झालेत.
आदतमध्ये आता 15 महिन्याच्या वासराचे 3 ते 4 महिने झाले.
खरंच तो पक्षाचं नाव पुढं करेल असं एक आम्हाला धमक वाटते त्याच्यात.
आता तुम्ही सांगितलं 3 ते 4 3 दिवस झाले तुम्ही बघितलं नाही दावणीकडं. ज्यावेळेस त्याची ती जागा बघाल तुम्ही, ती दावण तुम्हाला ते दिसेल मोकळी, ती फॅन वगैरे मागं लावल्या, मी पण बघितलंय मॅट वगैरे. त्यावेळेस काय वाटेल आता इथून पुढं?
नाही, ती पोकळी नाही भरून निघू शकत. अजून मस्त पैसे घालून बैल घेता येईल, पण तो जो आहे मान अभिमान तो परत नाही भेटणार आम्हाला बैलगाडी क्षेत्रातला. कारण त्याच्या जेव्हा आम्हाला काय सांगतो, कुठेही आम्हाला वशिला लावायची कधीच गरज पडली नाही. मामांना बी नाही, आम्ही कुठेही गाडी निघेल तिथं आम्ही हाणायचो.
गाडीनं असं कवा मार खाल्ला असं वाटत नाही आम्हाला. बैल जाग्यावरनं सोडला की फ्रेशच कायम दांडावर टाकून, त्याच्या एवढा करंटचा बैल कुठलाच नाही. जाग्यावरनं सोडला की शिपूट कायम असा वर आकडा
दोन्ही बैलांशी.
दोन्ही.
दोन्ही बैल.
आबा, आता या सगळ्या गोष्टी आठवणीत मित्रांनो कायम राहणार. त्याच्या मुलाखती पण आहेत त्या बऱ्याच तुम्ही बघू शकताय. आणि माझ्याही तो कायम आठवणीत राहणार. मी ज्या ज्या वेळेस इकडे कराड भागात यायचो त्यावेळेस आबांची आणि पक्षाची गाडी घेऊन जायचो. आबा, आता सगळ्या गोष्टी झाल्या, त्या तुमचं नाव झालेलं आहे, ही इतिहासात नोंद झालेलं आहे, पक्षा जिव्हाळा आबा. पण आता आपल्यासोबत तो नाही.
तो नाही, खरंच त्याचं दुःख वाटतं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं पण अजून मी गोट्यात गेलेलो नाही हो. घरापाशीच गोटा आहे, पण मी जर रस्त्याने जातोय येतोय, पण गोट्यात अजून गेलेलो नाही मी. तिकडे बघू सुद्धा वाटत नाही की बाबा हे मोकळी जागा आता कोण भरून काढणार त्याची जागा आहे.
बैल म्हणून त्याला बैलाला कधी सांभाळणार घरचा सदस्य.
बैल म्हणूनच कधी सांभाळलाच नाही हो त्याला कधी. तो माझा धाकट्या भावाची एक शेवटची आठवण होती, आता ती सुद्धा आठवण माझी गेली. असं ते धाकटा भाऊ माझा जाता जाता आम्ही तो भाऊ म्हणून सांभाळला होता, आता तो बी राहील, ती बी आठवण आमची गेली. त्यामुळे खूप मन असं भरून येते.
आबा, आता इथनं पुढं पक्षा घडेल काय का तुमच्या दावणीला? आता किती वासर आहेत?
वासरं आता एकच आहे माऊली म्हणून, पण तो घडल किंवा त्याच्यापेक्षा जास्त होईल. पण असा पक्ष जो आहे कड आली मोठी मैदानं जे आहेत का हो मामा, मोठी मैदानं कधीही बैल मार
मोठी मैदान सगळं एक नंबर.
फेल मोठं
खाली.
बैल नाही.
मैदान आमचं फेल ही कवाच गेलं नाही.
एखादं छोटंसं मैदान फेल गेलेलं आम्हाला आठवतं, पण मोठं मैदान एकही आमचं फेल गेलं नाही.
यात्रेची.
सगळं झालं, पक्ष आपल्यासोबत राहिला नाही, त्याच्या आठवणी राहिल्या कायम, ही इतिहासात नोंद राहील त्याचं. काय शिकवून गेला पक्षा?
पक्षा कायम जमिनीवर राहायला शिकून गेला. जमिनीवर राहण्यापेक्षा कधी आम्ही गुलालाची मस्ती करायची नाही, कोणाला वशिला लावायची गरज नाही. आणि जे आहे तिथे गाडी पळवून 4-4 5-5 गाड्या नोंद करून नका, एक एक गाडी नोंद करून जिथं निघेल तिथं हाना, बैलाची कॅपॅसिटीज ओळखूनच खेळा.
मित्रांनो, पैलवान आहेत, पैलवानांचेही दोन शब्द घेऊया, कारण चांद्या पक्षा ही जोडी पराजित जोडी पाहिलेली आहे. कुठला क्षण सांगचाल की तो अजूनही लक्षात राहणार आहे, मरेपर्यंत लक्षात राहील या जोडीचं?
वडाच्या वडीचा आम्ही एक नंबर केलेला आहे. परत कोकराळ्याला आम्ही गेलो होतो. कोकराळ्याला आमची गाडी निघली होती, आमचं ड्रायव्हर नव्हतं, दिलीप ड्रायव्हर, तर आम्ही बैल खाली नेली होती, कडनच गाडी निघली होती. आम्ही तिथं कडनं पळून पण कमी पल्ल्याचं मैदान होतं तरी एक नंबर केला होता. दिलीप ड्रायव्हरने गाडी आणली होती. असे क्षण म्हणजे ह्या बैलांचं न सांगण्यासारखंच आहे ते. आता आमचा बैलाचा भाऊच गेल्या झाला असं आहे. कारण बैल दोन्ही अशी होती बैलांची खासियत की हा पण बैल असा होता ना तो की शिपूट बाबा कायम कायम बैल शिपूटवर करून पळणार दोन्हीच्या दोन्ही. बैल पाणी करून सोडली की खाली, आणि दोन्हीचनी राग होता तेवढा, म्हणजे भयानक राग होता बैलाचनी. आणि बाबा आम्ही मधनंच गाडी आली पाहिजे आणि आम्ही एक नंबर करेल असं काय नाही.
उजवीकडे येऊन दे नाही डावीकडे येऊन दे. एक मैदानात मी गाडी नोंदवायचो, एक मैदानात आबा गाडी नोंदवायची ती. आणि कधी डबल पावती आम्ही कधी टाकलीच नाही, एका पावतीवरच. किंवा असं बाबा बैलाने आज नाराज केलंय, हा कमी पळालाय तो कमी पळालाय, असं कधी व्हायचंच नाही.
बैल मरेपर्यंत दोन ड्रायव्हर, बैल मरेपर्यंत 2 ते 3 ड्रायव्हरने पळवला. एक दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती, एक ईशाल ड्रायव्हर येवलेवाडी, एक संग्राम ड्रायव्हर गवारे आणि चौथा रमेश ड्रायव्हर शिराळा. याने हे 3 ते 4 ड्रायव्हरनीच बैल मरेपर्यंत म्हणजे असा पळवला.
आणि सोडायला दोघच, लिंगांना.
मित्रांनो, विशाल ड्रायव्हर आलेले आहेत. विशाल ड्रायव्हर पुढे या. आता पक्ष आपल्यासोबत राहिला नाही, पण त्याच्या फक्त आठवणी येत्या. कुठल्या आठवण ते सांगचाला की त्या काळात त्या पक्षाच्या गाडीवर बसलो आणि विशाल ड्रायव्हर हे नाव उदयास आलं.
मी पहिल्यांदा शिरसोडीच्या अड्ड्यात गाडी आणलेली चंद्याची आणि पक्षाची, तिथं एक नंबर केला होता.
आणि ते पुण्यात.
आणि पुण्यात पण हाणलेलं 2-3 डाव, बरे डाव बैल हाणलाय. सातवाडीला परत आमचा सर्जा आणि पक्ष्यानं पण एक नंबर केला होता. पहिल्यांदा सातवाडीचा आम्हाला फायनल सर्जा आणि पक्षानं दिला. तेव्हापासून आमची जवळजवळ आता चौथं पाचवं वर्ष आहे सातवाडीला गाडी राहते कायम.
मित्रांनो, सर्जेराव दादा कायम बैलासोबत असायचे, पक्षासोबत. मी आपला एक व्हिडिओ पण मी केलेला रात्रीच्या ज्यावेळेस मुलाखत घ्यायला आलो की सर्जेराव दादा दिसले की पक्षा कायम डिराकणार आणि उकारणार.
हो, आता कोण डिरकणार? अशा बैल झाली होतील बी, पण त्याच्यासारखं बैल होणं मला तरी शक्य वाटत नाही. आणि त्याच्यासारखा तोच होता. त्याचे गुण म्हणजे गुण गायचे म्हटलं तर त्याला दिवस पुरायचा नाही. त्याच्यावरती एक चित्रपट निघेल एवढं त्यांनी प्रत्येक गुण त्याचा आता 3 दिवस झाला आमच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त तोच दिसतो, पळतानाच दिसतो, गोंडावर टाकूनच दिसतो.
मित्रांनो, नाव असं होत नसतं महाराष्ट्रभर. त्या पक्षाची ख्याती पण तेवढं आहे, त्यानं पळायला बी तेवढा बरीच हिंद केसरी मैदान केली. त्याचं एक वैशिष्ट्य होतं. दादा, तुम्ही गुलाल घरूनच घेऊन जायचं.
100%. आम्ही का आता कधी कोण गुलाल घेऊन जात नाही. आम्ही सुद्धा अजून आमच्याकडे वासरं त्याची पळतायत, अजून डेअरिंग केलं नाही, पण त्याच्या वेळेला आम्ही घरातूनच गुलाल घेऊन जायचो आणि एक नंबर करूनच यायचो. एवढी गॅरंटी असायची आम्हाला. इतका कॉन्फिडन्टली तो पळायचा. त्याचं पळणं म्हणजे एक वेगळंच अलौकिकच पळणं होतं त्याचं, ते चमत्कारिकच होतं. कुठल्याही बाजूने येऊ दे, कुठेही येऊ दे, आणि शक्यतो आमची गाडी कडेलाच निघणार आणि कडेनच आम्ही एक नंबर करणार. जेवढी मोठी मैदान असतील त्या मैदानामध्ये पुसेगावमध्ये 6 नंबरला आमची गाडी मध्यावर होती आणि पुढे जाऊन आम्ही बघितलं तर आम्हाला चमत्कारिकच वाटलं, पुढे सुट्टा एक निकाल एक नंबर केला होता. असं 2011 साली, 12 साली, 13 साली आम्ही हिंद केसरीला राहिलो. नंतर अड्डच बंद पडलं, नाहीतर त्यांनी अजून बरेच गुलाल आम्हाला दिले असते. शर्यती जर बंद पडल्या नसत्या तर तो अजून त्यावेळेला त्याचा ताव होता. आणि जाता जाता तो मोकळा गेला नाही. आपली त्याची जी ताकद आहे त्याचा DNA ठेवून गेला. आमच्या त्या तुकाराम माऊलीमध्ये सगळे त्यांनी शिकवून गेला त्यांना. आज आम्ही ते व्हिडिओ ठेवलेत बघा, बैलांना त्या पोरांना शिकवून धावण्याची कला शिकवून गेला, मोकळा नाही गेला. त्यांनी भरपूर दिले, इतकं दिलं की ते आयुष्यभर संपणार नाही आणि पुढच्या पिढीला सुद्धा संपणार नाही, एवढं मोठं नाव दिलं त्याने. पिढ्यान पिढ्या त्याचं हा इतिहासामध्ये नोंद राहील, नाव राहील. अलौकिक असाच तो बैल होता. बैल नव्हताच तो, आम्ही त्याला भाऊ म्हणूनच सांभाळायचो.
मित्रांनो बघा, असे अश्रू डोळ्यात येत नाहीत. बरंच प्रेम केलेलं असतं, बरंच घट्ट नातं असतं. आबा आज सर्जेराव दादा रडले. ज्यावेळेस एखादा आपल्या घरातला सदस्य जात असतो किंवा असं कुठला तरी मित्र, त्यावेळेस आपण रडत असतो किंवा अश्रू अनावर होत असतात.
100%. एक 2 वर्षापूर्वी डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की पक्ष एक जास्तीत जास्त एक महिनाभर काढेल किंवा काय ना. त्याच्यानंतर आम्ही ते रतीब वगैरे वाढवून त्याला जगवलं, हे झालं. आता हे एखादा योगायोग म्हणा किंवा काही, पुसेगावचे बापूकंड आम्ही तो वासरू म्हणून खरेदी केला होता. एक 1.5 वर्ष बापू आमच्याकडे आले नव्हते, हॉटेलवर आले नव्हते. योगायोग बघा, एक 3 दिवस 4 दिवसापूर्वी बापू, मानाजी काका, जगदाई ज्वेलर्सवाले आणि उंबरमाया सरपंच सतीश उलेकर हे कराडला काही कामानिमित्त आले होते आणि ते हॉटेलवर आले. हॉटेल म्हणले, "पक्षा कुठं आहे?" सहज आम्ही गोट्यात गेलो, बसलेलं पक्षा बसलेलं बघितलं आणि तुम्हाला खरं सांगा पटणार नाही ते, ज्या दिवशी जो बसला तो पक्ष उठला, ते उठलाच नाही. हे जे म्हणावं की एखादी माहेरची साडी असते तसं काय झालं असेल किंवा काय माहेरचा असल्यागत पुसेगावच्या बापूंच्याकडून त्याला माहेरचा एखादा हे आला असेल आणि तो गेला. तो त्या दिवशी जो बसला तो उठला नाहीच.
आबा आता मित्रांनो बैल कसा सांभाळावा तर आबांच्या सारखा शेवटच्या श्वासापर्यंत त्याला ठेवला. हातातल्या फोडागत त्यांनी जपला त्याला. जवळजवळ 23 वर्ष पूर्ण त्याला झालेलं. एवढा वर्ष बैल असा राहत नाही, ढिरकत होता तो गेल्या 8-15 दिवसापूर्वी. आबा बैल कसा सांभाळावा आत्ताच्या मुलांना एकाच शब्दात सांगा.
बैल त्याच्या अंगच्या करंटनं थांबला, इंजेक्शन वगैरे काय देऊ नका आणि जो जो खातोय तो खायला घालून त्याचा हे करा. त्याच्या अंगच्या करंटनं त्याला पळू द्या किंवा इतर त्याला घालू नका. खाण्यापिण्यावर त्याच्या जोर द्या. खाण्यापिण्यावरनं तो तंदुरुस्त होईल, त्याला जे पाहिजे ते सगळं त्याच्यात मिळतंय.
पक्षाला पळताना पाहिलेलं या लोकांनी, कसा पळायचा त्याच्या आठवणी बघूया काय काय त्या. विशाल ड्रायव्हर आहे ती, त्यांचे तर आपण दोन शब्द घेतलेले आहेत. बावड्या पण आहे. बावड्या, कुठला क्षण त्याचा आठवतोय?
त्याचा क्षण असा एकच असा नाही, वडकीत फायनल कडून झालतं त्यावेळी पब्लिकनं लय गाडीला त्रास झालता. चंद्यान पक्षा पाहिली होती, म्हणजे सगळ्या पब्लिकच्या डोक्यात होतं गाडीला एक नंबर झाला नाही पाहिजे, तिथं बैलांनी करून दाखवलं होतं. आणि म्हणजे असा असंख्य क्षण आहेत की कुठला म्हणजे कोणच विसरू शकत नाही, एवढं त्याने ह्या बैलगाडी क्षेत्रात करून ठेवलं या. आणि दुसरं म्हणला तर बैलगाडी क्षेत्रात लग जी काय म्हणतो ना ती म्हणजे परमेश्वराने त्याच्या नशिबाला दिलं, कारण की सगळ्यात कमी म्हणजे 3-4 नंबर करणारा बैल बैलगाडी क्षेत्रात असेल तर पक्ष असेल, 1 आणि 2 नंबर, एकच नंबर जास्त आहे ती, म्हणजे असं त्याच्याबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे.
मित्रांनो, छोटे मालक आहेत पक्षाचे, बोलत नाहीत कधी. आज त्यांचा एक शब्द तरी घ्यावा, कारण त्यांचं आणि त्यांचं बरंच जवळचं नातं होतं. कुठला क्षण आठवतोय पक्षाचा?
क्षण त्याचं म्हणजे शेवटची बैलाची सगळी काळजी मीच घेतली शेवटपर्यंत. तो जेव्हा पळत होता तेव्हा मी इथं काही नव्हतो, हॉस्टेलला होतो. पण बैला शेवटची सगळी काळजी, त्याला सगळं काय टाइम टू टाइम फळ रथी बी सगळं.
मित्रांनो बघा, मुक्या प्राण्याचं आणि आपल्या मालकाचं काय नातं असतं. आज हुंदका आलं त्यांना, मन हृदय भरून आलं, शब्द नाही बोलायला. का तर त्या मुक्या प्राण्यानं पण तेवढं मालकासाठी केलेलं असतं, त्यावेळेस मालक एवढा जीव लावत असतो. लिंगांना तुम्ही असायचा सुट्टीला कसा असायचा पक्षा?
बैल घेतल्यापासून मरेपर्यंत त्या बैलाच्या संगती आहेच. ज्यावेळी फडतरवाडीतनं बुवापासून आणला, पुसेगावच्या बापूंनी ज्यावेळी आम्हाला घेऊन दिला रमेश नानापासून, तेव्हापासून आम्ही त्या बैलाच्या संगती आहेच. म्हणजे लहानाचा मोठा केला तो आम्हीच केला. बैलाची काहीच कोणत्या खांद्यानं अडचण नाही, जेवढा उजवीनं पळायचा तेवढा डावीनं पळायचा, काय अडचण नाही. जेवढा पब्लिक येईल तेवढं खुश आम्ही. म्हणजे फिल्डिंग पाहिजे, ढुंगाण टाकलाय माणूस पाहिजे, ही काय गरज नाही. मरेपर्यंत शिवाज शिंदे आणि मी दोघांनीच बैल सोडला, तिसरा माणूस नव्हता म्हणला तरी चालेल त्याला.
विशाल ड्रायव्हर, चांद्या पक्षाच्या गाडीवर ज्यावेळेस बसायचा त्यावेळेस काय डोक्यात चालायचं आता? कारण ती गाडी त्यावेळेस भरपूर फॉर्ममध्ये होती.
ती गाडी तेव्हा काय हाणायच लागत नव्हती, गाडी नुसती दूरवून न्यायची गाडी, दूर व्हायचीच गाडी.
फक्त दोन्ही बैल समान उभा लागायची खाली
गाडी उभा राहायला म्हणजे चंद्या उभा राहायला दमवायचा खाली, कवाशी झेंडा पडेल आणि जायला असा करायचा चंद्या. ती गाडी दूरवूनच हाणायची, बाकी काय लय हाणायला लागत नव्हती गाडी.
गाडी. शेवटपर्यंत आम्ही दोघांनी शेवटपर्यंत शिवा शिंदे आणि मी स्वतःच गाडी सोडली. एक बैल शिवा शिंदे सोडायचा आणि एक मी बैल सोडायचा. म्हणजे जेवढी फायनल झाली तेवढी आम्ही दोघांनी सोडून फायनल केली. एक नंबरची असू द्या, एक नंबरची शक्यतो सगळे येते.
आणि ओढवाडीत नाही, पुण्यात आम्ही मैदानाला गेलो होतो. कोणालाही वाटलं नव्हतं ही शिमीला उजव्याकडे गाडी लागल. विसापूरचा बैल एक होता, विशालनंच गाडी आणली होती लखन म्हणून. आणि आज गाड्या सगळ्या चांगल्या होत्या आणि उजव्याकडं म्हणजे अशी गाडी लागली होती. तो विसापूरचा बैल पब्लिकला आला होता आणि आपला बैल आत नव्हता, तो एखादी बैलच होता विसापूरचा. त्या क्षण असा होता, त्या सीमेत गाडी लागल ही म्हणजे सगळं पब्लिक सांगत नव्हतं ही गाडी लागल, कोणच सांगत नव्हतं. का तर आत गाड्या बिंगी होती, बलमा होता, म्हणजे सगळ्या नामांकित गाड्या ज्या होत्या का नाही त्या सगळ्या आत गाड्या होत्या. आणि त्यावेळी काय असं उभा राहून सुटायची पद्धत नव्हती, तेव्हा खाली पट्टी वगैरे काय नव्हती, चालत चालत सुटायच्या. म्हणजे भरपूर म्हणजे कुठनं सुटेल ही सांगता येत नाही, केव्हा झेंडा पडेल हे सांगता येत नाही त्या काळात. म्हणजे असा त्या पुण्यातला एक क्षण म्हणजे लय डोक्यात म्हणजे.
बघा मित्रांनो, अशा पक्षाच्या आठवणी आहेत ती. आणि कल्याणीताई पण आहेत त्या. ज्यावेळेस बाईट घेतलेली आपण त्यावेळेस तुम्ही म्हणलेलं की पक्ष आमच्या गावचा पळायचा घेतला, त्यामुळे नाद लागला.
तेव्हा मी लयच लहान होतो, एक पाचवी सहावीला असेल तेव्हापासून हे बैल पळत होता. आणि पळत होता म्हणजे मानाची गाडी म्हणून आमच्या गोवारीमध्ये मैदान होतं, त्या मैदानात मानाची गाडी म्हणून रसुलची आणि पक्षाची पळवली, तेव्हा या बैलामुळे मला नाद लागलाय.
बघा मित्रांनो, पक्षा बऱ्याच जणांना वेड लावून गेला. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया की पक्षाचा इतिहास असाच कायम पृथ्वी आहे तोपर्यंत राहील.